नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला सगळ्या गाऊनचं म्हणजे जेवढे होतील गाऊन कट करून तेवढ्या गाऊनचं कटिंग करायचं होतं. आणि आता इथे बघताय तुम्ही, मी तीन गाऊन कट करून ठेवले आहेत आणि त्याच्यानंतर दुसरी गाऊन कट करून घेते. जर एका कस्टमरच्या दोन दोन तीन तीन गाऊन असतील तर त्या कट करायला इझी जातं, पटापट होतात. पण तेच जर एक एक गाऊन असेल तर थोडा वेळ लागतो आणि कामसुद्धा स्लो होतं. तर आता मी तीन ह्या गाऊन एकत्र कट करून ठेवलेले आहेत आणि आता या दुसऱ्या गाऊन घेतले आहेत. तर पहिलं कस्टमरचं मेजर काढून घेते, कारण की या कस्टमर खूप जुन्या आहेत. त्यांचं पहिलं मेजर बघून मला ते सापडत नव्हतं, कारण की पहि वही आता खूप भरत चाललेली आहे. नवीन कस्टमरसुद्धा येत आहेत, त्यांचे नवीन मापं, मग जुन्या कस्टमरचं माप शोधायला थोडा वेळ लागतो. गाऊनला कस्टमरच्या नावाचं स्टिकर असतं तर ते लावून घेतलं आणि ही दुसरी गाऊन आहे ती कट करायला घेतली. आता या कस्टमरची एकच गाऊन आहे आणि खूप दिवस झाले ही गाऊन माझ्याकडे आहे, कारण की त्या ओळखीच्या आहेत त्याच्यामुळे ते थांबले आहेत. पण आता म्हटलं जास्त वेळ लावायला नको, त्यांचीसुद्धा ऑर्डर मला कंप्लीट करायला हवी म्हणून ही गाऊन घेतली हाताबरोबर कट करायला. एकदा गाऊन कट करून झाली की त्याला शिवायला वेळ लागत नाही, पण ती जर कोपऱ्यात पडून राहिली तर ती कोपऱ्यातच पडून राहते. मग म्हटलं आज हिला कट करून टाकते आणि शिवून त्यांना देऊनही टाकते, त्याही खुश होतील वेळेत भेटली म्हणून. तर तुम्हाला जर बाटिकची गाऊन माझ्याकडून शिवून हवी असेल तर स्क्रीनवरती मी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. तिथेच तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल, कशी ऑर्डर करायची, पीसचे फोटो वगैरे सगळे मी तुम्हाला तिथेच पाठवेन. तुम्हाला जी आवडेल ते तुमच्या मापाने तुम्हाला शिवून दिली जाईल. तसं तर ऑफलाईन ऑर्डर माझ्याकडे खूप आहेत, पण त्याचमध्ये मला तुमच्या ऑनलाईन ऑर्डर मिळाले तर माझा व्यवसाय जो आहे, हा माझा जो बिझनेस आहे तो वाढण्यात मदत होईल आणि मलाही तेवढा कॉन्फिडन्स येईल की मी हे करू शकते. हे मी करते आहे त्याच्याबद्दल मला कॉन्फिडन्स आहेच, पण ते मला अजूनही खूप वाढवायचं आहे, मोठं करायचं आहे. आणि मला आमच्या एरियातल्या सगळ्या बायकांनी माझ्या गाऊन घातलेल्या मला बघायला खूप आवडेल, मी शिवलेल्या गाऊन घातलेल्या. तसं तर बहुतेक जणी म्हणतात की गाऊन घालण्यापेक्षा ड्रेस घालावा घरी, पण मला असं वाटतं, माझं स्वतःचं असं मत आहे की ड्रेसमध्ये जेवढं कम्फर्टेबल वाटत नाही ना तेवढं गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं. घरातली का कामं करायला म्हणा किंवा आपल्यालासुद्धा स्वतःलासुद्धा खूप कम्फर्टेबल वाटतं. गरमीतनं गरम होत नाही ती एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. साडी नेसून खूप भागांमध्ये, खूप गावांमध्ये कंपल्सरी साडी नेसावी लागते. पण ज्या ठिकाणी सूट आहे बाबा, साडीशिवाय दुसरं काहीही घातलं तरी चालेल, तिथे शक्यतो बायका गाऊनच घालतात असं मला तरी वाटतं, कारण की गाऊन ही खूप कम्फर्टेबल आहे. तर इथे मी त्या दिवशी कट केलेलं ब्लाऊज शिवायला घेतलं होतं आणि ब्लाऊज मॅचिंग रील शोधायला खाली बसले आणि बघितलं तर सगळे रीळ विस्कटलेले आहेत. मग ते सगळे लावत बसले, कारण की ते गुंतले की सगळे गुंतूनच जातात. मग ते व्यवस्थित वेळच्या वेळी लावून ठेवले की आपल्याला दुसरं रीळ काढायलासुद्धा बरं पडतं, पटकन भेटतात रीळ. ते इथे माझा प्लॅस्टिकचा डब्बा आहे, मी रिळाच्या डब्यांमध्ये रीळ ठेवत नाही, प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवते. इथे रीळ मला भेटला होता. आता घेते मी ब्लाऊज शिवायला. तर बाहेर तुम्हाला दिसत आहेत हारसुद्धा लावलेले आहेत. तर ते हार माझी आई विकते, माझ्या शॉपच्या बाहेरच ती हार लावते आणि त्या बायका सगळ्या जाताना दिसत आहेत तिथे कॉर्नरमध्ये. तर आता हळदी कुंकू आहे जिकडे तिकडे, तर त्या बायका सगळ्या नटून थटून जातात, मला दिसतात सगळ्या. त्यांना बघितलं की असं वाटतं आपणही जायला पाहिजे, पण आपलं काम आहे ते पण करणं गरजेचं आहे. तर इथे माझी बहीण आली होती चहा घेऊन, संध्याकाळचे पाच वाजले होते. आईला आणि मला चहा घेऊन आली होती ती. तर तिला मी सांगत होती मला नको आहे चहा, मला कसं तरी होतं आहे, तरी पण ती मला बोलत होती नाही घे, थोडी तरी घे, बरं वाटतं, जरा एनर्जी येते, तरतरी येते. तिच्या भाषेत ती म्हणत होती तरतरी येते, थोडीशी घे. मी तिला सांगते नको मला, कमी कर कमी कर, तरी पण तिने दिला. आम्ही चहा स्टीलच्या पेल्यातूनच पितो, कारण की स्टीलच्या पेल्यातून चहा पिण्यात जी मजा आहे ना ती काचेच्या कपातून पिण्यात नाही आहे असं मला तरी वाटतं. मी कोकणातली आहे आणि आमच्याकडे कोकणात स्टीलच्या कपमधूनच चहा पितात. जरी पाहुणे आले तरी आम्ही त्यांना स्टीलच्या कपमधूनच चहा देतो. आम्हाला काही एक वाटत नाही की आपण पाहुण्यांना कसं स्टीलच्या कपातून चहा द्यायचं. आमच्याकडचे पाहुणेसुद्धा स्टीलच्या कपातून दिलेला चहा आनंदाने पितात. तर मला तरी वाटतं आमच्या कोकणाचा हा सिम्बॉल आहे की आम्ही कुठेही गेलो तरी स्टीलच्या कपातूनच चहा पिणार. काचेचे कप आमच्या घरात सहसा बघायला मिळणारच नाहीत तुम्हाला. गरम गरम चहा आणि त्याच्यासोबत गरम गरम घावणे, वा, गावची आठवण झाली. चलो ते राहू दे सगळं. इथे मी आता घेतलं आहे माझं काम करायला. आज दिवसभरात मी फक्त गाऊन कट केल्या होत्या आणि त्याच्यानंतर हे ब्लाऊज म्हटलं शिवून घेते, कारण की त्याचे मग पाठ इकडे तिकडे हरवले की मग खूप प्रॉब्लेम होतो. आणि मग ते कपडा वगैरे पण जर हरवला, ब्लाऊज अस्तरचा कपडा हरवला तर काही वाटणार नाही, पण जर ब्लाऊजचा कपडा हरवला तर माझ्या डोक्याला टेन्शन येईल, ताप होऊन जाईल तो. कारण की ब्लाऊज कस्टमरचं आहे, तर म्हटलं शिवून घेते. काप कटिंग केलेला ब्लाऊज जास्त दिवस ठेवायचा नाही, कारण की त्याचे पार्ट हरवले तर संपलं सगळं. तर इथे शिवून झाल्याच्यानंतर मी हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर एक गाऊनही शिवलेली आहे, तर ती मी इथे दाखवायला विसरली. हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मला घरी जायचं होतं जेवण बनवायला. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे इथे ब्लाऊज शिवून झालेलं आहे आणि अगोदर दाखवलेलं मी मरून कलरचं जे ब्लाऊज होतं त्यालासुद्धा मी सांगितलं होतं की हाताला आणि पाठीला व्यवस्थित काट घेतलेला आहे मी. त्यासोबतच हे ब्लाऊज मी कट केलं होतं, तर ह्यालासुद्धा काट अगदी हाताला आणि पाठीला व्यवस्थित पुरलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.